महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथे लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वसमत तालुक्यातील धानोरा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती धानोरा येथे मोठ्या उत्साहामध्ये आनंदात थाटामाटात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे गावातील मुख्य रस्त्यानं भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातील सर्व गावकरी महिला मंडळ आनंदानं सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांनी देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या गाण्यावर ठेका धरला. शेवटच्या टप्प्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर व्याख्यान करण्यासाठी सतीश बनसोडे यांचं व्याख्यान ठेवण्यात आलं होतं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. अनेक लहान मुलींनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर भाषणही केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर अजय मुंदंडा, सरपंच दत्तराव नवले, सरपंच राजकुमार एंगडे, उपसरपंच नवनाथ राऊत, शिक्षण समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, चेअरमन राघोजी सोळंके, माजी सरपंच शामराव हिरवे, बालाजी मस्केसर, पत्रकार किशोरगिरी, तुळशीराम थोरवटे यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. जयंती मंडळाचे अध्यक्ष मुंजाभाऊ बोटुळे तर कार्याध्यक्ष संभाजी हिरवे, जय मल्हार मित्रमंडळाचे सर्व सदस्यांनी अतिशय मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार किशोरगिरी यांनी केलं तर आभार बालाजी मस्केसर यांनी मानले. व्याख्यान ऐकण्यासाठी गावातील गावकरी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आता मी जयंतीनिमित्त एवढंच आवाहन करतो की प्रत्येक गावागावामध्ये जसं मी या भोगाव धानोरा गावामध्ये मला येण्याचं भाग्य मिळालं आपल्या सर्वांमुळं, आणि एवढंच मी सांगतो की आपण सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्याच विचारधारा नाही तर सर्व महापुरुषांचा विचारधारा घेऊन आपण प्रत्येक महापुरुषांची जयंती आपल्या प्रथमतः घराघरामध्ये साजरी करावी आणि नंतरच आपल्या गावामध्ये सर्व समाज बांधवांनी मिळून प्रत्येक महापुरुषाची जयंती अगदी मोठ्या उत्साहाने जल्लोषाने साजरी करावं. आणि सांगायचं म्हणजे की प्रत्येक महापुरुषांच्या विचारधारा जर आपल्या लेकरांबाळापर्यंत जर पोहोचली तर नक्कीच ते आपल्या लेकरांबाळांपर्यंत लेकरांबाळांना सुद्धा की आपल्या प्रत्येक महापुरुषांच्या विचारधारा सुद्धा सांगता येतील आणि त्यांच्यासारखं का होईना आपण थोडं थोडं एक पाऊल पुढं टाकता येईल.
यावर्षी म्हणजे विशेष तीनशेवी जयंती अख्ख्या जगभरात साजरी उत्सवानं खूप झाली आणि आपण दरवर्षीप्रमाणे आपल्या गावामध्ये सुद्धा जयंती साजरी करत असतो. सर्व जय मल्हार युवक युवक मंडळांनी, स गावातल्या तरुणांनी सर्वांनी सहकार्य करून यावर्षी जयंतीचा उत्सव खूप आणि बिगर व्यसनी छान वाढीला आणि सर्वांनी कार्यक्रमाला सहभागी नोंदवून जय मल्हार अहिल्याबाई होळकरांच्या या जयंतीला उत्सवात थाटामाटात सहभा सहभागी झाले. गाव.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मी सर्वांना एवढं सांगू शकतो की आपल्या मुलीच्या शिक्षणामध्ये आपण अग्रेसर असावंच, परंतु आपल्या आज बघ मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की आठवी, नववी, दहावीच्या मुलींना सुद्धा अँड्रॉइड मोबाईल आहे. त्या मोबाईलमुळं होणारा दुष्परिणाम हा पालकांनी टाळावा, कारण दहावी ज्यांची झाली नाही अशाला बी अँड्रॉइड मोबाईल त्यांच्या खिशामध्ये आहे, त्यांच्या पर्समध्ये आहे, त्यांच्या त्या बॅगमध्ये आहे आणि त्याच्यामुळं दुष्परिणाम होत आहेत. तेव्हा माझं आव्हान आहे की सर्व आई आणि वडिलांना की कमीत कमी मोबाईलचा वापर कधी करावा. एखादी मुलगी जर आपली डिग्री फायनल झाली, एम बी बी एस झाली, तिला त्या ऑनलाईनची गरज आहे, तेव्हा त्या मोबाईलचा आपण वापर करण्यास द्यावा. ही माझी सर्वांना सांगणं आहे माझं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.